16 मे रोजी जनसुविधा योजनेअंतर्गत रेवनाळ येथे वाघमोडे वस्ती शाळेपासून गावाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या मुरमीकरण कामाचे उद्घाटन आज महाराष्ट्र राज्य क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे मुंबई विभाग संपर्क प्रमुख व जिल्हाध्यक्ष ठाणे माननीय श्री प्रमोद वाघमोडे यांच्या हस्ते पार पडले. सदर कामासाठी जिल्हा नियोजन समिती DPDC मार्फत रुपये 6,99,921 इतकी रक्कम मंजूर झाली असून या मंजुरीसाठी DPDC सदस्य सुनील भैया पवार, सरपंच सौ सविताताई तोरवे, तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री पांडुरंग वाघमोडे, सामाजिक कार्यकर्ते नितीनजी तोरवे व सुरेश वाघमोडे यांनी विशेष प्रयत्न केले. उद्घाटन सोहळ्यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष श्री पांडुरंग वाघमोडे, सामाजिक कार्यकर्ते श्री नितीनजी तोरवे, श्री सुरेश वाघमोडे, माजी उपसरपंच मारुती वाघमोडे, इंडियन आर्मीचे जवान श्री कल्याण लोखंडे, श्री किरण ओलेकर तसेच ग्रामस्थ वसंत रुपनर, धोंडीराम गंजारे, रावसाहेब वाघमोडे, रंगा वाघमोडे, भीमराव बंडकर, बाळू पांढरे, दीपक वाघमोडे, शंकर वाघमोडे आणि कॉन्ट्रॅक्टर युवराज काशीद उपस्थित होते. प्रसंगी बोलताना श्री प्रमोद वाघमोडे म्हणाले, गावामध्ये सक्रिय आणि समर्पित कार्यकर्त्यांची फळी उभी राहिल्यास गावाच्या विकासाला चालना मिळते. हे रस्ता काम ही त्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. DPDC मार्फत गावातले हे पहिलेच काम यशस्वी ठरल्याने गावकऱ्यांनी समाधान व्यक्त करत जे काम चांगले करतात त्यांच्या पाठीशी आम्ही उभे आहोत असे स्पष्ट मत नोंदवले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी आणि निमंत्रणाबद्दल श्री प्रमोद वाघमोडे यांनी सर्व ग्रामस्थांचे आभार मानले. ब्युरो रिपोर्ट, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.